जेवणासोबत तोंडी लावायला आपल्याला काहीतरी हे हवंच असतं, म्हणजे आपण काहीतरी चटणी, लोणचं किंवा भजी वगैरे हे बनवत असतो. त्यातही जर का मिरचीची भजी म्हटली तर आहा काय मस्त, म्हणजे म्हटल्याबरोबर अगदी तोंडाला पाणी सुटतं. तर आज मी तुम्हाला मस्तपैकी मिरचीची भजी बनवून दाखवणार आहे. अगदी दहा मिनिटात तयार होतात. काहीही जास्त तामझाम न करता आपण ही भजी बनवणार आहोत. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि मस्तपैकी ही मिरचीची भजी बनवूया. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. तर चला मग मस्त मिरचीची भजी बनवूया. तर इथे बघा मी ह्या मोठ्या ज्या जाड मिरच्या असतात तर त्या घेतलेल्या आहेत. ह्या अजिबात तिखट नाही, पण तरी देखील त्यातल्या बिया काढून मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर का तुम्ही मिरच्यांच्या बिया काढायच्या नसेल तर काढायच्या नाहीत, पण मी नेहमी कोणत्याही प्रकारची भजी बनवताना मिरच्यांच्या बिया काढून घेते. तर आता हे तुकडे तुम्ही याला मीठ लावून ठेवू शकतात, पण मीठ लावलं तर पिठामध्ये ज्या वेळेला आपण हे टाकून मिरच्या त्यांची भजी बनवतो ते खारट होतं, पण ते मीठ लावलेलं नाही. आता इथे एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये इथे मी मीठ टाकून झाल्यानंतर आपला सोडा असतो, खायचा सोडा, तर तो चिमूटभर सोडा इथे मी टाकून घेणार आहे. ओवा देखील इथे मी टाकून घेतलेले आहेत. ओवा टाकल्याने भजी ही पचायला हलकी जातात. हे बघा, त्यानंतर थोडं जिरं देखील मी इथे टाकून घेतलेलं आहे. अगदी म्हणजे पटकन अशी दहा मिनिटात ही भजी तयार होतात. त्यानंतर इथे मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. माझ्याकडे थोडी होती, तुम्हाला तुमच्याकडे जर का जास्त असेल तर तुम्ही जास्त कोथिंबीर टाका, म्हणजे भजी खूप छान होतात. आता यामध्ये मी एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तर तेल टाकल्याने छान अशी ही भजी आपली तयार होतात. त्यानंतर पाणी टाकून आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि मस्तपैकी हे बघा या पद्धतीत आपल्याला ते बॅटर तयार करून घ्यायचं आहे भज्यांचं. आता आपण भजी बनवायला सुरुवात करायची आहे. त्यापूर्वी दहा मिनिट मी हे सॉरी दोन मिनिट मी हे जे आपलं बॅटर आहे तसंच ठेवलेलं होतं. आता मस्तपैकी हे तुकडे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत मिरचीचे आणि एक एक आपण मस्त तेलामध्ये सोडायचे आहेत. इकडे मी तेल देखील तापायला ठेवलेलं होतं. आता मस्तपैकी ही भजी त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तुम्हाला अख्खी मिरची जर ठेवायची असेल तर तुम्ही अख्खी मिरची देखील ठेवू शकतात, पण अशा पद्धतीने तुकडे करून केले तरी देखील छान होतात भजी. आता एक एक मस्तपैकी तेलात सोडवायचं आहे. भजी तेलात सोडत असताना एकदा तेल तापलेलं असतं, तेल गॅसची फ्लेम आहे तर ती लो ठेवायची आहे आणि नंतर पूर्ण भजी टाकून झाल्यानंतर हाय फ्लेमवरती मस्त आपण परतून घ्यायची आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायची आहे.
खूप छान लागतात ही भजी. तुम्ही खिचडीसोबत देखील खाऊ शकतात किंवा नुसती देखील खाऊ शकतात. फक्त मिरची तुमची तिखट आहे की फिकट आहे त्यावर आहे. काही जणांना तिखट आवडतं, त्यामुळे मिरची कशीही असो त्यांना काही फरक पडत नाही, पण खूप छान लागतात. आमच्याकडे देखील सगळ्यांना ही भजी आवडतात. आता हे बघा भजी टाकून झाली आहेत. आता ही आपण एक मिनिटभर अशीच प राहू द्यायची आणि त्यानंतर तिला परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याची दुसरी बाजू देखील छान अशी फ्राय होईल. आणि ही हाय फ्लेमवर दोन मिनिट ठेवल्यानंतर मीडियम फ्लेवर ही तळून घ्यायची आहेत, नाहीतर तुमचं भज्यांचं वरचं आवरण हे तळलं जाईल आणि आतला भाग आहे तर तो कच्चा राहील. तर इथे बघा भजी मस्तपैकी छान अशी आपली परतून झालेली आहेत. तर जी सुरुवातीला आपण एक दोन भजी टाकतो तर ती लवकर फ्राय होते, त्यामुळे ती भजी मी काढून घेणार आहे आणि हळूहळू संपूर्ण भजी मी इथे तळून घेणार आहे. खूप छान लागतात गरमागरम ही भजी. तुम्ही नुसती देखील खाऊ शकतात, खिचडीसोबत खाऊ शकतात किंवा वरण भात वगैरे बनवतात त्यासोबत देखील खाऊ शकतात. महाराष्ट्रीयन संपूर्ण थाळी जी असते म्हणजे पुरणपोळीची थाळी जरी असेल तरी देखील त्यामध्ये ही भजी हमखास असतातच. तर ही बघा आता संपूर्ण भजी मी मस्तपैकी काढून घेतलेली आहे. आणि भजी तळत असताना त्यानंतर हे जे बारीक त्यामध्ये तुकडे असतात तर ते काढत जायचं, नाहीतर भजीला ते लागतात. हे बघा आता संपूर्ण भजी मी तळून घेणार आहे आणि गरमागरम आम्ही ते खाणार आहोत. तर हे बघा संपूर्ण भजी तळून झालेली आहे. नक्की एकदा बनवून बघा, सगळे अगदी आवडीने खातील आणि त्यातल्या बिया काढल्यामुळे तर ते खूप छान लागतात. तर नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.